नमस्कार, maay mauli Marathi समाचारमध्ये आपले स्वागत आहे आणि मी हा शेख इस्माईल. तेलंगणातील बंदी असलेली देशी दारू महाराष्ट्रातील कणकी येथून भीमपूर मंडळातील पाकडीगुडा गावात बेकायदेशीरपणे आणत आणि विकत असल्याची विश्वसनीय माहिती मिळाल्यावर जैनाथ CI D Sainath, SI Pirsingh, head constable Gangareddy, Madhukar यांच्यासह तोडसाम व्यंकटराव आणि आत्राम मोतीराम, जे महाराष्ट्रातील कणकी येथून मोटरसायकलवरून बेकायदेशीरपणे देशी दारू आणत होते, त्यांना काल संध्याकाळी लिंगुडा गावाच्या बाहेर ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडून 50 देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. देशी दारूची वाहतूक करण्यासाठी वापरलेली दुचाकी देखील जप्त करण्यात आली आणि त्यांच्याविरुद्ध विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. जैनाथ CI D Sainath म्हणाले की, आदिलाबाद जिल्हा SP Akhil Mahajan IPS यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात पाळत वाढवण्यात आली आहे आणि DSP L जीवन रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली समाजकंटक शक्तीवरून कडक कारवाई करण्यात येत आहे. DSP L जीवन रेड्डी यांनी सांगितले की, देशी दारू विक्रीसाठी नेत असल्याचे दोन लोकांना हुशारीने पकडणारे जैनाथ CI D Sainath, SI Pirsingh, head constable Gangareddy आणि मधुकर यांच्या मंडळात कुठेही देशी दारू, पोकर, मटका, गांजा यासारख्या समाजकंटक कारवायात होत असतील तर ते माहिती देऊ शकतात.